सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी रस्सा भाजी. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कांदा बारीक चिरून घ्यायचा. एका बाउलमध्ये घेतलेलं आहे पाणी, त्यात टाकायचं आहे आपल्याला वांगी चिरून. तर इथं आपण ताटामध्ये घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यात टाकायचा आहे आपला घरातला लाल तिखट. मी दोन चमचे घेतलेले आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे मीठ, आपापल्या आवडीनुसार मीठ घ्या. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे हळद आणि यावेळेस मी थोडंसं घेतलेलं आहे गरम मसाला. आणि इथे घेतलेलं आहे मी लसूण आणि खोबरं जाडसर वाटलेलं. आणि इकडे मी दीड चमचा शेंगदाण्याचं कूट सुद्धा घेतलेला आहे. आणि वरून कोथिंबीर टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही टाकली. आणि असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि हे कोरडं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका, तेलही टाकू शकता, पण मी तेल नाही टाकलं, थोडंसं पाणी घेतलं. हे मस्त मिक्स करून घेतलं. आणि जे आपण वांगी चिरून ठेवलेलं आहे पाण्यामध्ये ते झटकायचे, त्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात हे आपण मिश्रण सगळं भरून घ्यायचं आहे प्रॉपर, थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ते तेलात टाकल्यानंतर, अ, मसाला बाहेर येत नाही, तसाच आतमध्ये राहतो. आणि प्रॉपर शिजून घ्यायचं. तर इथे पॅनमध्ये घेतलेलं आहे मी दोन चमचे तेल आणि त्याच्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं तडतडलं की टाकलं आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता हे चांगला भाजला की आपण जो वांग भरल्यानंतर जो मसाला राहतो तो मसाला टाकलेला आहे आणि तोही प्रॉपर परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर टाकायची आहे वांगी आणि वांगी टाकल्यानंतर ते आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. वांगी परतून झाली की ज्या ताटात आपण वांगी भरली होती त्या ताटात पाणी ओतून तो मसाला पूर्ण याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला ज्या प्रमाणात हवे पाणी तेवढं पाणी आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजायला द्यायचं. आणि वांग्याचं आपल्याला झाकण काढून चेक करायचं आहे की वांगे खाली चिकटली नाही पाहिजे, कारण बघा मी पाणी एकदम कमी टाकलेलं आहे. वाफेवर वांगी शिजतात प्रॉपर आणि असे असे मधून तुम्हाला पलटी करायची आहे जेणेकरून ती प्रत्येक साईडनी भाजली जाईल किंवा शिजली जाईल. आणि तुम्ही बघू शकता वांगी शिजत आलेले आहेत, गळत आलेली आहे, तरीही त्याच्या आतमधलं जे सारण भरलेलं आहे ते बाहेर निघालेलं नाही. आणि कशी वाटली ही साधी सोपी भरलेली वांगीची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you so much for watching.